कृषी मंत्री manikrao kokate यांच्या शिक्षेला नाशिकच्या सत्र न्यायालयाने स्थगिती दिली. पण ही स्थगिती देताना न्यायालयाने काही महत्त्वपूर्ण निरीक्षणं नोंदवलेत. त्यामुळे आता न्यायालयाच्या निर्णयावरून उलटसुलट चर्चा होऊ लागल्यात. manikrao kokate यांच्या शिक्षेला स्थगिती दिली नाही तर ते अपात्र ठरू शकतात. त्यामुळे त्यांच्या विधानसभा मतदारसंघात पुन्हा निवडणूक घेण्याची वेळ आली तर जनतेच्या पैशाचा खर्च होईल असं कोर्टाने म्हटलंय. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या केसचाही दाखला कोकाटेंच्या केसच्या निकालात विचारात घेण्यात आल्याचं समजतंय. कोकाटे पस्तीस वर्षांपासून जनतेचा विश्वास संपादन करून निवडून येत आहेत. सध्या ते कॅबिनेट मंत्री असल्यानं राज्यभर त्यांना काम करण्याची संधी आहे. जर त्यांच्या शिक्षेला स्थगिती मिळाली नाही तर जनतेच्या सेवेची संधी मिळणार नाही. अपील जोपर्यंत सुरू आहे, अंतिम निकाल लागत नाही तोपर्यंत स्थगिती द्यावी असा युक्तिवाद बचाव पक्षाकडून करण्यात आला होता. त्याचबरोबर कोकाटे यांनी एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये शासनाच्या सदनिकेसाठी अर्ज दाखल केला होता. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये त्यांची आर्थिक परिस्थिती कशी होती हे सिद्ध करता आलं नसल्याचं निरीक्षण कोर्टानं नोंदवलंय. त्यामुळे सर्व बाजूंचा विचार करून सत्र न्यायालयाने manikrao kokate यांच्या दोन वर्षाच्या शिक्षेला स्थगिती दिली आहे. कोर्टाच्या या निर्णयावर विजय वडेट्टीवार यांनीही भाष्य केलंय.
करण्यासाठी कोकाटेंना अं, हायकोर्टाने स्थगिती दिली असं कोर्टाने स्वतः निरीक्षण नोंदवलं.
दिलासा दिला. दिलासा दिला.
आता कोर्ट जर असं बोलायला लागला, खर्चाची चिंता म्हणजे उद्या खून करणारा जर त्याला एखाद्याने खून केला आणि त्याला सजा देताना हेच म्हणेल काय कोर्ट की न्यायालयांची भूमिका काय असेल त्यावेळेस, की हीच भूमिका असेल का, असा आमचा प्रश्न आहे. म्हणजे कुठलाही गुन्हेगार असेल, त्याला तो गुन्हा केला असेल, तो शिक्षेस पात्र असेल तर मग तो शिक्षेस शिक्षा झाली पाहिजे. आता उद्या खून करणारा एखादा लोकप्रतिनिधी असेल आणि हे म्हणते की तिथे निवडणुकीचा खर्च आता वाढणार आहे, जनतेच्या खिशातून खर्च होणार आहे, त्यामुळे मी याला माफ करतो, अशी न्यायालयाची भूमिका असेल तर हे हास्यास्पद आहे. आणि न्याय मला वाटतं की न्यायपालिका जर अशा पद्धतीनं वागत असेल तर न्यायाची अपेक्षा दुरापास्त होणार.
हो, नाना पटोले यांनी काल ऑफर दिला होता अ, अजितदादा आणि एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करण्याचा. हा ऑफर काँग्रेसचा होता की नाना पटोलेचा होता? कारण की तुम्ही गटनेते आहात.
या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.